नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agricoची महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण सिरीज खरीप मका लागवड ते विक्री. मागील भागात आपण पाहिलं खरीपात मका का फायदेशीर आहे आणि आज आपण जाणून घेणार आहोत तुमच्या जमिनीसाठी योग्य मका जात कशी निवडाल. बाजारात अनेक मका जाती उपलब्ध आहेत, पण खरी गोष्ट आहे तुमच्या जमिनीला योग्य जात ओळखणं. त्यासाठी लक्षात ठेवा या चार गोष्टी. पहिला आहे ते म्हणजे जमिनीचा प्रकार. हलकी, मध्यम आणि भारी जमीन असणं हे तपासा. त्यापुढे म्हणजेच पाण्याची उपलब्धता. सिंचन आहे की पावसावर अवलंबून आहे ही देखील माहिती घ्या. उद्दिष्ट काय असणार आहे त्याकडे लक्ष द्या. म्हणजेच काय तर दाण्यासाठी लागवड करायची की चाऱ्यासाठी याकडे लक्ष द्या. हवामानाचा अंदाज ते म्हणजेच पावसाचा अंदाज आणि तुमचं परिसराचं तापमान. जर तुमच्याकडे मध्यम ते भारी जमीन असेल आणि थोडं सिंचन असेल तर मग तुम्ही उच्च उत्पादक आणि लवकर तयार होणाऱ्या जाती निवडाव्यात. जर पावसावर अवलंबून शेती असेल तर मग कमी दिवसांमध्ये तयार होणाऱ्या आणि सुकल्या प्रतिकूलतेला सहन करणाऱ्या जाती उपयुक्त ठरतात. जर तुम्ही फक्त चाऱ्यासाठी मका लावलात तर दाट कणीस, लांब देठ, हिरवळ जास्त असणाऱ्या जाती निवडा. जात निवडताना नुसती जाहिरात बघून निर्णय घेऊ नका. आपल्या शेताशेजारील शेतकरी काय लावतोय तेही पहा. कृषी अधिकाऱ्यांचा सल्ला देखील घ्या आणि मागील वर्षी कोणत्या जातीचं उत्पादन चांगलं आलं होतं तेही तपासा. योग्य जातीची निवड केली तर मका केवळ पीक राहणार नाही, तुमचं उत्पन्न वाढवणारा एक शाश्वत स्रोत बनेल. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत मका लागवडीची योग्य वेळ, अंतर आणि पद्धत कोणती आहे. अशाच विविध विषयांवरील माहितीसाठी नक्कीच पाहत रहा Palvi Agrico, कारण आम्ही माहिती देतोय शेतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी. धन्यवाद.